आमच्या swanand news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
रविवारी सकाळी आलेल्या कोरोना चाचणीच्या अहवालानुसार उल्हासनगरच्या 11 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली होती. त्यानंतर खासगी लॅबकडून आलेल्या एका चाचणीच्या अहवालात 5 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. यापैकी 4 जण हे गोल मैदान परिसरातील रहिवासी आहेत. 15 दिवसांपूर्वी स्टॉक एक्सचेंजमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कोरोनाची लागण झाली होती. तो राहत असलेल्या इमारतीत शेजारच्या सदनिकेत राहणाऱ्या कुटुंबातील 4 जणांची कोरोना चाचणी ही आता पॉझिटिव्ह आली आहे. तसेच ulhasnagar कॅम्प 1च्या सेंचुरी रुग्णालयात 3 दिवसापूर्वी दाखल झालेल्या एका व्यक्तीची कोरोना चाचणी ही पॉझिटिव्ह आली आहे. ही व्यक्ती खेमानी परिसरात राहणारी आहे. 5 खासगी तपासणी लॅबमधून आलेल्या अहवालानुसार उल्हासनगरमधील कोरोना रुग्णांची संख्या आता 119 झाली आहे. विशेष बाब म्हणजे गोल मैदान परिसरातील आतापर्यंत 9 जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. असे असताना नागरिक या परिसरात बिनकामी फिरताना दिसतात. इमारतीच्या खाली पॅसेजमध्ये घोळका करून बसतात. तसेच सायंकाळी वयोवृद्ध सी ब्लॉक रोडवरती वॉक करताना दिसतात. हे असेच चालू राहिले तर या परिसरातील कोरोनाबाधितांचा आकडा झपाट्याने वाढेल. आकाश सानेसह स्वप्नील पाटील, swanand media, ulhasnagar.
आमच्या swanand news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.